आम्ही माझे आई वडील आम्ही ठाम होतो म्हणून सर्व आम्ही टिकलोत. आता काय केलं असं? हे असे किती कुटुंब आहेत. माझ्या समोर वाल्मिक बाबूराव कराड ह्या व्यक्तीने 3 लोक माझ्या समोर मारलेले आहेत. मी त्याच्यामध्ये एकामध्ये फिर्याद देणार आहे. ती व्यक्ती नाव म्हणजे महादेव मुंडे. ह्या प्रकरणात मला सर्व प्रकार माहिती आहे, हा कसा झालेला आहे, काय झालेला आहे. मी त्यावेळेसच्या एका उच्च अधिकाऱ्याला जाऊन भेटून सांगितलं होतं, परळी बंद ठेवली होती. मला महादेव मुंडेच्या मित्र लोकांनी सांगितलं की आम्ही महादेव मुंडेचे मित्र आहेत, बाळा बांगर, तू कोविडमध्ये चांगलं काम केलेलं आहे, किती वाईट प्रकार घडलाय, ह्याच्यामधले आरोपी घटले पाहिजेत. मला झोप नाही लागली हो. महादेव मुंडे मारल्यानंतर सांगतो मी जनतेला सगळ्या, महादेव मुंडे पण वंजारी समाजाचेच आहेत ना, आपलेच नातेवाईक आहेत ना. रामकृष्ण बांगर पण तुमचेच नातेवाईक आहेत. सत्यभामाताई बांगरला तो walmik karad मावशी म्हणायचा. अरे माझ्या आईवडिलापर्यंत काय केलं तर माझ्या आईवडिलांनी महादेव मुंडेचा जीव घेतला. महादेव मुंडेचा तुम्ही मारल्यानंतर त्यांच्या मारेकऱ्यांनी मारलं, त्याचं मांस काढून आणायला आलो तुम्ही एवढं की म्हणजे दाखवायला असं टेबलवर मांस ठेवलं त्याच्यासमोर. ह्या हकीकत नाहीत, ह्या सत्य घटना नाहीत, ह्या अधिकाऱ्यांना माहिती नाहीत. कसं अशा ठीक आहे ना, बाळा बांगरचा मार्ग चुकला, माझ्या आईवडिलाला त्रास झाला, पण बाळा बांगरला जेव्हा कळालं बाळा बांगर चुकीच्या रेल्वेमध्ये बसलाय, तर मी पहिल्या स्टेशनला उतरण्याचा निर्णय घेतला ना. पण असा उतरलो नाही एकटा पळून जायला. जे लोक त्या चुकीच्या बसमध्ये ट्रेनमध्ये अडकले त्यांना पण उतरण्याचा प्रयत्न केला ना. आज मला बरेच जण म्हणतात तू आजच बोलला, आजच बोलला. अहो माझ्यापाशी काय प्रूफ पाहिजेत ना बोलायला, पुराव्याशिवाय मी कसं बोलू, मला बोलावं लागणार आहे. आणि मी माझं मला माहित नाही, मी प्रसार माध्यमांनी चांगली भूमिका घेतलेली आहे. माझं भविष्य हे मला काय त्रास होईल ते काय होईल मला त्याशी काय घेणं देणं नाही. जे होईल ते होईल, कर्म माझ्यासोबत आहेत, सर्वसामान्य जनता माझ्यासोबत आहेत. पण मी सर्व प्रकरणामध्ये वाल्मिक कराडने ज्या ज्या कुटुंबाला त्रास दिले तिथं तिथं छळ केला, तिथं बाळा बांगर वैयक्तिक आवाज उठवणारे, जन आंदोलन उभा करणारे आणि न्याय मागणार आहे.